विद्यार्थ्यांनो, ध्येयाकडे जाताना विचलित होऊ नका, आमदार सुधीर मुनगंटीवार. सर्वच विद्यार्थ्यात उपजत गुण असतात, ते प्रदर्शित होण्यासाठी अशा कार्यक्रमाची आवश्यकता असते. ठरविलेले ध्येय साध्य करण्यासाठी कुणीही नकारार्थी बोलले तर त्याकडे लक्ष न देता विचलित होऊ नका, असे भावनिक आवाहन माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सुभाष उच्च माध्यमिक शाळा मूल येथे आयोजित सांस्कृतिक महोत्सवात उद्घाटनपर भाषणात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्या प्रसारण मंडळ मूलचे अध्यक्ष नरसिंग गणवेनवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे कार्याध्यक्ष अशोक कडूकर, सचिव अविनाश जगताप, पद्माकर इंगोले, प्रशांत जगताप, जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष संध्याताई गुरुनोले, नगर परिषद मूलचे गटनेते मोतीलाल टहलियानी आदी उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्य करणाऱ्या प्राध्यापक महेश पानसे, उमेश सिंग झिरे, अमित राऊत, सुनील कुकुडकर, प्र ब्रह्मानंद मडावी, गौरव शामकोळे यांचा शॉल सन्मानचिन्ह देऊन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते गौरविण्यात आले.